सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण भारत अंतर्गत मातापालक गटांच्या ज्या सभा, मासिक सभा दर महिन्याला आपल्याला शाळा स्तरावर आयोजित करावयाच्या आहेत, त्यासंबंधीचे अहवाल या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर जून महिन्याचा अहवाल, मासिक सभेचा अहवाल, सभा क्रमांक 1, मातापालक गट सभा क्रमांक 1. तर पहा कशा पद्धतीने अहवाल लिहिलेला आहे, इतिवृत्त लिहिलेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्याळ, तालुका अक्कलकोट, सोलापूर येथे निपुण भारत अंतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मातापालक गटाची शैक्षणिक वर्ष 2024-25मधील पहिली मासिक बैठक सभा शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता घेण्यात आली. तर पहा, मातापालक गटाच्या दर महिन्याच्या ज्या मासिक सभा आहेत त्या मासिक सभा किंवा इतिवृत्त लिहिण्याचे 6 टप्पे आहेत. त्यातील पहिला टप्पा आहे बालगीत किंवा प्रार्थना. तर कार्यशाळेची सुरुवात इतनी शक्ती हमें देना दाता या ही प्रार्थना सामूहिक घेऊन करण्यात आली. अशा पद्धतीने पहिल्या टप्प्यामध्ये किंवा पहिल्या पायरीमध्ये तुम्हाला बालगीत किंवा प्रार्थना घ्यावयाची आहे. त्यानंतर दुसरी पायरी आहे आढावा. जून महिन्यात शाळापूर्व तयारी आयडिया व्हिडिओमधील केलेले कार्य, विद्यार्थ्यांसोबतच्या कृती यांचा आढावा घेण्यात आला. तर जून महिन्यामध्ये जे चारही आयडिया व्हिडिओ आलेले होते त्या संबंधित आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर पहा, नवीन शैक्षणिक वर्षात सर्व माता पालकांचे स्वागत करण्यात आले. शाळेतील पहिले पाऊल यावर माता पालक व विद्यार्थी चर्चा करण्यात आली. बिंदू जोडणे ही वर्कशीट, रिकाम्या जागी योग्य अंक भरण्याची कृती समजावून. जून पहिला आठवडा. जून दुसरा आठवडा मागील वर्कशीट व कृतीसोबत फोटो झाल्यानंतर दात घासा हे बालगीत यूट्यूबवर पाहण्यास सांगतात. तोल सावरत सरळ रेषेत नागमोडे वळणे घेत कृती करून घेतात. ही कृती घेण्यामागचे फायदे मातापालकांना चर्चा करण्यास लावतात. अंक व चित्रे यांच्या जोड्या लावण्याची कृती व छत्रीत रंग भरण्याची वर्कशीट घरी पूर्ण करण्यास सांगतात. जून तिसरा आठवडा मागील क्रियाकृतीसोबत फोटो घेण्यात आले. जेवायच्या आधी हे बालगीत यूट्यूबवर सर्च करून विद्यार्थ्यांना म्हणून घेण्यास सांगितले. वाहनांचे चित्र दाखवून त्यांची ओळख कशी करून दिली, त्याचे फायदे यावर चर्चा घेण्यात आली. स्पर्शाने पिशवीतील वस्तू ओळखणे, चढता उतरता क्रम, चित्र वस्तूद्वारे कसा समजावून सांगितला आहे ते अनुभव ऐकण्यात आले. जून चौथा आठवडा बाबा फिंगर बालगीताचा अनुभव, समान वस्तूच्या जोड्या लावण्यातील फायदे, त्रिकोण चौकोनात उडी मारण्याची सगळ्यांनी मिळून केलेली कृती, विद्यार्थ्यांसोबत केलेली बिंदू जोडण्याची कृती व आकारांना कागद चिटकवण्याची कोलाज वर्कशीट याविषयीचे अनुभव चर्चेतून ऐकण्यात आले. संवाद घडवून आणण्यात आला. आता तिसरी पायरी आहे प्रत्यक्ष कृती. तर सौ गुरव यांनी या व्हिडिओमधील कृती माता पालकांकडून प्रत्यक्ष करून घेतल्या. लीडर मातांना आठवडा पाचव्या आयडिया व्हिडिओमधील कृती समजावून सांगण्यात आल्या.
प्रदर्शन. जून महिन्यात माता पालक व विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेल्या कृतीचे, वर्कशीटचे, खेळांचे प्रदर्शन भरवण्यात आल्या. चौथी पायरी होतीच प्रदर्शन. पाचवी पायरी आहे नियोजन. शिक्षक व लीडर माता यांनी पुढील आठवड्यात येणाऱ्या व्हिडिओतील कृती व उपक्रम मातांना, विद्यार्थ्यांना कशाप्रकारे घेता येतील यावर चर्चा करून जुलै महिन्यांच्या मातापालक बैठकीचे नियोजन केले. आणि शेवटची पायरी आहे समारोप. अशा पद्धतीने मीटिंग संपन्न झाल्यानंतर उपस्थित माता पालकांचे आभार मानून मीटिंग संपवण्यात आली आणि उपस्थित माता पालकांच्या सह्या घेण्यात आल्या. ओके, आता पुढे पहा. सभा क्रमांक 2, 3 ऑगस्ट 2024, मातापालक गट सभा क्रमांक 2. तर पहा, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्याळ, तालुका अक्कलकोट येथे मातापालक गटाची द्वितीय मासिक सभा 3 ऑगस्ट 2024 शनिवार रोजी घेण्यात आली, 11 वाजता घेण्यात आली. तर इथं देखील 6 पायऱ्याच्या आधारे इथं इतिवृत्त लिहिलेलं आहे. पहिली पायरी बालगीत प्रार्थना, हीच आमुची प्रार्थना या सामूहिक गीताने सभेची सुरुवात झाली. दुसरी पायरी आढावा. जुलै महिन्यातील माता पालकांचे शाळेतले पहिले पाऊल, शाळापूर्व तयारी व्हिडिओ क्रमांक 5 ते 8 मधील कृती, उपक्रम, खेळ यावर चर्चा घेऊन आढावा घेण्यात आला. तर पहा, या प्रत्येक महिन्यातील चारही आठवड्याच्या कृती नोंद रजिस्टर आपण याच वहीत केलेला आहे. त्यामुळं मी दुसऱ्या सभेत मात्र अगदी थोडक्यात इतिवृत्त लिहिलेलं आहे. प्रत्यक्ष कृती ऑगस्ट महिन्यातील आयडिया व्हिडिओमधील उपक्रम, कृती यांचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. प्रदर्शन जुलै महिन्यातील कृती, उपक्रम, साहित्याचे प्रदर्शन भरवण्यात आले. नियोजन 15 ऑगस्टनंतर माता पालक गटाचे व्हिडिओ नव्याने सुरू होणार असल्याचे सांगण्यात आले व पुढील ऑगस्ट महिन्याचे नियोजन करण्यात आले. समारोप. उपस्थित माता पालकांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उपस्थितांच्या सह्या. आता सभा क्रमांक 3, 31 ऑगस्ट 2024, सभा क्रमांक 3, मातापालक गट सभा 3, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोड्याळ, तालुका अक्कलकोट येथे मातापालक गटाची तिसरी मासिक सभा शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता घेण्यात आली. पहिली पायरी आहे बालगीत प्रार्थना. इतनी शक्ती हमें देना दाता ही प्रार्थना घेऊन सभेची सुरुवात झाली. दुसरी पायरी आहे आढावा. ऑगस्ट महिन्यात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी निपुण माता पालकांचा कौतुक सोहळा झाला. त्या माता पालकांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच आयडिया व्हिडिओ क्रमांक 1 व 2ची चर्चा घेण्यात आली. तिसरी पायरी आहे प्रत्यक्ष कृती. ऑगस्ट महिन्यात झालेल्या आयडिया व्हिडिओमधील कृती प्रत्यक्ष घेण्यात आल्या. गोष्ट सांगणे, बालगीत या कृतींचे सादरीकरण काही माता पालकांनी उत्तम केले. चौथी पायरी आहे प्रदर्शन. ऑगस्ट महिन्यात माता पालकांनी सांगितलेल्या गोष्टी व बालगीतांचे प्रदर्शन भरवण्यात आले.
पाचवी पायरी आहे नियोजन. सप्टेंबर महिन्यात येणारे आयडिया व्हिडिओज दर सोमवारी मातापालक गटाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवण्यात येतील. त्याप्रमाणे लीडर मातांनी स्वतःच्या गटात त्या क्रियाकृती करून घेण्याविषयी सूचना देण्यात आल्या. मातापालक गटाची आठवडा सभा लीडर मातांनी कोठे कशी घ्यावी याचे नियोजन करण्यात आले. समारोप. उपस्थित माता पालकांचे आभार मानून मासिक बैठकीची सांगता करण्यात आली आणि नंतर आहे उपस्थितांच्या सह्या. पुढे आहे सभा क्रमांक 4, 28/9/2024. मातापालक गट सभा क्रमांक 4, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्डाळ, तालुका अक्कलकोट येथे मातापालक गटाची सभा शनिवार दिनांक 28/9/2024 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाली. पहिली पायरी आहे बालगीत प्रार्थना. हीच आमुची प्रार्थना ही प्रार्थना घेऊन सभेची सुरुवात झाली. आढावा. सप्टेंबर महिन्यात केलेल्या कृती, त्याविषयी माता पालकांचे अनुभव, सप्टेंबर महिन्यात सुरू झालेला मजेशीर प्रश्न, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद याचा आढावा घेण्यात आला. गटप्रमुखाने प्रत्येक गटाचे कार्य सांगितले. प्रत्यक्ष कृती. सप्टेंबर महिन्यात प्रत्येक गटाने घेतलेल्या कृती या मासिक सभेत घेण्यात आल्या. गोष्ट, बालगीत, कृती यांचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. प्रदर्शन. विविध आकार, पाणी शुद्धीकरण तक्ते, अक्षर कार्ड, विविध आवाजांच्या वस्तू यांचे प्रदर्शन भरवण्यात आले. प्रत्येक गटाने या प्रदर्शनात सहभाग घेतला. नियोजन. लीडर मातांना ऑक्टोबर महिन्याचे येणारे आयडिया व्हिडिओज मिळाल्यानंतर त्यांच्या गटात कृती करून घेणे, अनुभव चर्चा करणे, मजेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओ करून पाठवणे याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. समारोप. उपस्थित माता पालकांचे आभार मानून मासिक बैठक संपन्न करण्यात आली. उपस्थितांच्या सह्या. ओके. त्यानंतर 26 ऑक्टोबर 2024, सभा क्रमांक 5, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोड्डाळ, तालुका अक्कलकोट येथे मातापालक गटाची सभा शनिवार दिनांक 26/10/2024 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाली. बालगीत प्रार्थना, इतनी शक्ती हमें देना दाता ही प्रार्थना घेऊन सभेची सुरुवात झाली. आढावा. ऑक्टोबर महिन्यात केलेल्या क्रिया कृती, खेळलेले नवनवीन खेळ, शिकलेल्या नवीन गोष्टी, दर आठवड्याचे मजेशीर प्रश्न यावर माता पालकांचे अनुभव व चर्चा घेण्यात आली. प्रत्यक्ष कृती. ऑक्टोबर महिन्यातील गोल संगीत खुर्ची, पायपुसणी या प्रत्यक्ष कृती घेण्यात आल्या. प्रदर्शन. ऑक्टोबर महिन्यात प्रत्येक गटाने तयार केलेली पायपुसणी, अंककार्डे, अक्षरकार्डे, वर्कशीट यांचे प्रदर्शन भरवण्यात आले. नियोजन. आता दिवाळी सुट्टी असल्याने मातांना दिवाळी सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दिवाळी सणात ग्रुपवर येणारे आयडिया व्हिडिओ पाहून गटात कृती करण्याचे सांगण्यात आले.
समारोप. माता पालक एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत कार्यक्रमाची सांगता केली. उपस्थितांच्या सह्या. पुढे सभा क्रमांक 6, 30 नोव्हेंबर 2024, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्डाळ, तालुका अक्कलकोट येथे मातापालक गटाची सभा शनिवार दिनांक 30/11/2024 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाली. बालगीत प्रार्थना. हीच आमुची प्रार्थना हे गीत गाऊन सभेची सुरुवात झाली. प्रसन्न वातावरणात मातापालकांनी सभेची सुरुवात केली. आढावा. नोव्हेंबर महिन्यातील अंक कार्ड, अक्षर कार्ड, गोष्टीतून बेरीज, गोष्टीतून वजाबाकी, मनोरंजक खेळ, मुलांकडून करून घ्यावयाच्या कृती, मजेशीर प्रश्न यावर माता पालक चर्चा करतात, आपले अनुभव सांगतात. हा आढावा घेण्यात आला. प्रत्यक्ष कृती. पेपर हाऊसची प्रत्यक्ष कृती करून घेतात. काड्यांचे चौकोन बनवणे, रुमालाचा खेळ या कृती प्रत्यक्ष करून घेण्यात आल्या. प्रदर्शन. या महिन्यात तयार केलेले अंक कार्ड, अक्षर कार्ड, चित्रवाचन कार्ड, वर्कशीट, तक्ते, पेपर हाऊस या साहित्याचे प्रदर्शन भरवण्यात आले. नियोजन. डिसेंबर महिन्यात घ्यावयाच्या मातापालक गटाच्या सभा, त्या सभेचे नियोजन याबाबत लीडर मातासोबत चर्चा घेण्यात आली. पुढील महिन्यातील कृतींचे वर्कशीटचे नियोजन करण्यात आले. समारोप. चहापानानंतर सर्व माता पालकांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आणि उपस्थितांच्या सह्या. तर अशा पद्धतीने जून ते नोव्हेंबरपर्यंत 6 मासिक सभेचे अहवाल इतिवृत्त या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर हे अहवाल आवडल्यास नक्कीच तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा आणि यापुढील प्रत्येक महिन्याचे मासिक इतिवृत्तसुद्धा अवघ्या काही महिन्यातच याच चॅनलवर अपलोड करण्यात येतील. तोपर्यंत धन्यवाद.